गेल्या दीड वर्षांमध्ये जेव्हापासून हा अ, आजार अ, तिला जडला आणि सगळे कॉम्प्लिकेशन सुरू झाले, त्यानंतर खरं सांगायचं तर अ, अ, तिच्या घरच्यांबरोबरच म्हणजे शंतनू नंतर फार मोजक्या लोकांना ही माहिती होती, त्यापैकी मी एक होतो, कारण आम्ही रोजचं काम एकत्र करायचो, इतके चांगले मित्र होतो. पण अम, इतक्या लवकर गोष्टी अ, अ, ढासळत जातील, तिची तब्येत ढासळत जाईल आणि अ, अशी एखादी बातमी येईल अ, याची खरं तर कल्पना असूनही आपलं मन सतत नाही म्हणत असताना अ, तशी काहीतरी हालत होती. आणि ऑनेस्टली आत्ताही अ, कितीही म्हटलं तरीसुद्धा अ, अजूनही खरं नाही वाटत. म्हणजे आजही सकाळी एक गुड मॉर्निंग करायला आपला हात अ, मेसेजवर जातो, तो अजूनही प्रियाचं नाव टाईप करतो मी, कारण जस्ट आदल्या दिवशी मेसेज मी केला होता. त्याच्या काही दिवस आधी आमचं एक बोलणं झालं होतं, ज्यामध्ये अर्थातच ती भेटायला कोणाला तयार नव्हती, तिची इच्छा नव्हती. अ, पण तरीसुद्धा मी तिला एक जसं मित्र हट्टीपणा करतो तसं मागे लागून मी तिला रिक्वेस्ट करत होतो की मी येतो, काही नको, तू बोलू नकोस, मला फक्त एकदा येऊन भेटू दे. अम, पण अ, मला असं वाटतं की इन अ वे जे देवाच्या मनामध्ये असतं ते होतं आणि त्याला काही आपण कोणीच बदलू नाही शकत. त्यामुळे हे खरं तर मान्य करायला पाहिजे आता आपण सगळ्यांनीच फॅक्ट की ती आता आपल्यामध्ये नाही आहे. आणि जो आम्ही सगळेच तिचे मित्र जवळचे, शंतनू, अ, आम्ही प्रयत्न करतोच आहोत. आठवणी सांगायला गेलं तर खूप आहेत. म्हणजे मला अगदी प- पहिली आठवण अ, तिच्याबद्दलची जी अ, डोळ्यासमोर आहे अ, ती खरं तर आम्ही काम एकत्र करत नसतानाची आहे.
अच्छा. अच्छा.
अ, मी तिला अर्थातच नावानं, तिला शंतनूला नावानं चेहऱ्यांनी ओळखत होतो, त्यांचं काम पाहिलं होतं थोडंफार. पण एकदा असं झालं की अ, अ, घोडबंदर परिसरामध्ये एकाच परिसरामध्ये बऱ्याच अ, वेगवेगळ्या मालिकांचं शूटिंग चालू असतं.
हं.
तर मला एकदा एक पत्ता पाठवला गेला शूटिंगला की इथे या, इथून आमचं शिफ्टिंग त्या बंगल्यामध्ये होणार आहे. आता ते बंगले सगळेच ऑलमोस्ट सारखे दिसत असल्यामुळे मी चुकून एका बंगल्यात शूटिंग चालू आहे म्हणून घुसलो आणि पाहिलं तर कलाकारही दिसले, म्हणून मी अगदी कॉन्फिडेंटली बॅग घेऊन आत घुसलो. तर अ, अचानक मला प्रिया दिसली आणि मला कळलं आपण चुकीच्या सेटवर आलोय.
ओके.
तरी मला असं वाटलं कदाचित त्यांचं खाली चाललंय, आमचं वरच्या बाजूला असेल.
हं.
तर मी तिला आपलं हाय केलं. अजिबात ओळख पाळख नसताना इतका गोड अ, कुणीतरी हाय करून अ, माझं कन्फ्युजन दूर अ, करण्याचा तिने सगळाच प्रयत्न केला आणि ती आमची पहिली भेट ही मला आठवते.
हं.
त्यानंतर मालिकेच्या निमित्तानं भेटलो तर आम्हाला दोघांनाही ही गोष्ट आठवत होती. म्हणजे आपण किती मूर्ख होतो ना, तू काहीतरी शूट करत होतीस आणि मी भेटलो अचानक तुला आणि म्हणजे हो मला वाटलं मी अ, लक्षात ठेवलंय, तू विसरला असशील.
हं.
म्हटलं नाही मला, कारण ती पहिलीच वेळ होती जेव्हा मी तुला हाय केलं आणि तू खूप आउट ऑफ the way जाऊन मला मदत केलीस की इथून नाही, तू इकडून जा, तिकडून जा वगैरे वगैरे. तुझेच मी गीत गात आहेच्या वेळेला आम्ही जो वेळ एकत्र घालवलाय, अ, मला असं वाटतं सेटवर दोन नाही तीन लहान मुली होत्या, प्रिया एक होती.
हं.
कारण अ, मुळातच अ, म्हणजे आता खरं प्रिया असती अ, आणि तिच्यासमोर हे वाक्य म्हटलं असतं मी तर तिला फार हसू आलं असतं, तिला इनोसंट वगैरे म्हणतोय वगैरे. पण फार जवळची मैत्रीण झाली या काळामध्ये. एक अ, साधारण दीड पावणे दोन वर्ष आम्ही एकत्र काम केलं, अनेक इव्हेंट्स केले त्या चॅनलसाठी सुद्धा. आणि त्या निमित्तानं एकाच रस्त्यावर जाणं येणं असल्यामुळे कधी गाड्या शेअर करणं असेल, एकमेकांना सोडणं असेल, अ, कुठेतरी खायला प्यायला म्हणून बाहेर जाणं असेल, एकत्र वेळ घालवणं असेल, खूप गप्पा आयुष्याच्या मारणं असेल, या फार अ, गोष्टी आम्ही एकत्र केल्या. आणि त्यामुळे अ, खरं तर आपल्या नजरेसमोर असं कुणाचं तरी सगळं ढासळत जाणं तब्येत आणि हे फार अ, चटका लावून जाणार आहे. पण तरीसुद्धा I think we are trying to cope up with that.
पण सेटवर जेव्हा तिने तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं असेल, कारण ती मालिका तिला त्याच्यामुळे सोडावी लागत होती. जेव्हा तिने तुम्हाला सांगितलं, तेव्हा ती त्या ह्याला कशी एक्सेप्ट करत होती किंवा तिने काय एक्सेप्ट केलं? तिची सिच्युएशन त्या दरम्यान काय होती जेव्हा तिला मालिका सोडावी लागली होती हेल्थ इश्यूजमुळे?
मी फार डिटेलमध्ये सांगणार नाही, कारण अ, ते फार पर्सनल गोष्टी तिच्या आयुष्याच्या आणि तिच्या आणि अ, शंतनू तिच्या नवऱ्यामधल्या आहेत. पण तरीसुद्धा एका आजारपणाच्या निमित्तानं, काही चेकअप च्या निमित्तानं काही गोष्टी समोर आल्या आणि अ, आपण सगळेच ऑपरेशन्स आणि या गोष्टींना खूप घाबरतो. तर त्यावेळेला तिने मला धास्तीनं पहिल्यांदा ती गोष्ट अशी सांगितली की अ, अरे मला असं असं वाटतंय. तर पहिली गोष्ट आपण मित्र किंवा मैत्रिणीला आपण अ, जी करतो ती म्हणजे दिलासा देतो. मी म्हणलं अरे काय नाही, असतं, नॉर्मल असतं, तू काय होतं अनेक जणांना होतं, तर काय नाही, तू डॉक्टरला विचार आणि काहीतरी मार्ग असेलच त्याच्यावर, अमुक अमुक ट्रीटमेंट सुरू करू आपण आणि तू एनिवे करणारच आहे शंतनू आणि तू एनिवे प्रयत्न ते करताच आहात, तर अ, काय नाही, you will be out of it soon. फक्त त्यावेळेला अ, एक अडचण किंवा गोष्ट मला जी करावी लागली ती म्हणजे अ, प्रियाची अशी विनंती होती की हे मला कोणाला सांगायचं नाही, तर अ, तू मला त्याच्यामध्ये हेल्प कर. तर आता होतं काय, सेटवर एखादी व्यक्ती का बरं उगीच दमतीये, का बरं उगीच सुट्ट्या घेतीये, याच्यावरून आप- आपल्याला सगळंच माहिती असतं ना, अरे यांच्या घरी पूजा आहे, यांच्या घरी काहीतरी काम आहे, याचं दुसरं काहीतरी शूट आहे, तर अचानक प्रिया आज का बरं सुट्टी घेते, नाटकाचा प्रयोग पण नाही आहे. तर या काही गोष्टींमध्ये लपवालपवी ज्याला म्हणता येईल की शक्यतो तिला कळू द्यायचं नव्हतं. त्यामध्ये मी कायमच बरोबर होतो, कारण I think after Shantanu I was the only one ज्याला ही गोष्ट माहिती होती. तर त्या काळामध्ये आम्ही बऱ्याच या गोष्टी स- अ, सावरून तिला जास्तीत जास्त कम्फर्टेबल करून तिला काम करता येईल असा प्रयत्न आमचा होता. अ, पण नंतर मग ते असं झालं की एकंदरच त्या ट्रीटमेंट्समुळे आणि याच्यामुळे तिची तब्येत नोटिसेबल अशी जाणवायला लागली आणि त्याचा तिला त्रासही होत होता. म्हणजे मला लिटरली आता तू विचारतेस तेव्हा बोलताना सगळं आठवतंय की त्यावेळेला मला आठवतंय प्रिया दोन व्यावसायिक नाटकं करत होती आणि त्याचबरोबर डेली सोप, ज्याच्यामध्ये मोनिकासारखं कॅरेक्टर, जी अत्यंत मुख्य भूमिका होती, खूप बोलायचं तावातावाने आणि अ, आक्रस्ताळेपणाचे सीन, एका वेळेला ही मुलगी अशा काही ट्रीटमेंट्स घेऊन की जिथे लिटरली माणसं दिवस दिवस झोपून राहतात, इतकी तुमच्यामध्ये एनर्जी नसते, ते असताना ही व्यक्ती ऑल the way स्वतः ड्राईव्ह करून येऊन शूटिंग करायची. दोन व्यावसायिक नाटकं जिथे अ, नुसती तिची भूमिका अ, उभं राहण्याची नसून पल्लेदार वाक्य आणि तीन तीन तास तिला आणि तिच्या सहकलाकारांनाच बोलायचं होतं. एक आस्ताद काळेबरोबर ती नाटक करत होती, तिला काही सांगायचं आहे आणि अजून एक व्यावसायिक नाटक परफेक्ट मर्डर नावाचं होतं. दोन्हीमध्ये अत्यंत आव्हानात्मक भूमिका. इतकं करणारी, नाट्यभूमी अ, नाट्य अ, अ, रंगभूमीवर रमणारी अशी प्रिया आणि इतकी पल्लेदार वाक्य इतकी सफाईदारपणे घेणारी, शेवटच्या काही दिवसांमध्ये तिला दोन वाक्यसुद्धा बोलणं फार कठीण झालं होतं. सो काय म्हणजे त्याला there is no answer to it की अ, पण ते आता आठवण असं होतं की इतकं पटकन निघून गेलं. त्यामुळे मनामध्ये एक किती नाही म्हणलं तरी एक मित्र म्हणून, आपली जवळची व्यक्ती म्हणून असं वाटतं की तिने अजून थोडं असायला हवं होतं. पण असंही वाटतं की कदाचित ती व्यक्ती सुटली किंवा तिच्या कदाचित आयुष्यामध्ये हेल्दीली जगण्याचा, अ, त्रास न होता जगण्याचा कदाचित तोच पिरियड असावा.
हं.
सो अजूनही त्या आठवणी आम्ही खूप आठवतो. अ, आणि अ, मधल्या काळामध्ये सचिन देशपांडे जो आमचा सहकलाकार होता, अवनी ज्या छोट्या मुली होत्या, त्यांच्याशी सुद्धा आम्ही बोलायला गेलो. अ, काय म्हणजे योगायोग म्हणावा.